New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पूर्ववैमनस्यातून मारहाण करून एकास गंभीर जखमी केल्याप्रकरणी येथील गावभाग पोलिसांनी दोघांना अटक केली. पृथ्वीराज विजय जाधव असं जखमीचं नाव असून रविकांत चंद्रकांत घोलकर आणि अमोल शिवाजी कामते अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या दोघांना न्यायालयानं 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. येथील आसरानगरमधील अजय संजय भोसले, पृथ्वीराज जाधव आणि राहुल होसमनी हे तिघे मंगळवारी दुपारी दुचाकीवरून पाटील मळ्यातून शहापूरकडे निघाले होते. ते आसरानगर बसथांब्याजवळ पोहोचले. यावेळी पूर्व वैमनस्यातून रविकांत घोलकर आणि अमोल कामते या दोघांनी शिवीगाळ करत दगडांनी पृथ्वीराजच्या डोक्यात, तोंडावर मारून गंभीर जखमी केलं. त्यामुळे अजय भोसले यानं जखमी पृथ्वीराजला दुचाकीवरून उपचारासाठी नेत असताना बिरदेव मंदिर परिसरात पुन्हा घोलकर आणि कामते यांनी दुचाकी अडवून पृथ्वीराजला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी अजय भोसले याच्या फिर्यादीनुसार घोलकर आणि कामते या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.